दोन हजार चोवीसच्या म्हाडाच्या लॉटरीसाठी मुंबई विभागात दोन हजार तीस घरं उपलब्ध करण्यात आली आहेत. यापैकी आर्थिकरित्या दुर्बल तसंच कमी व मध्यम उत्पन्नाच्या तसंच उच्च उत्पन्नातील गटासाठी किती घरं उपलब्ध आहेत, या सगळ्या घरांसाठी आपल्याला कुठे अर्ज करायचा आहे, कधी करायचा आहे, किती अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट देऊन आपल्याला अर्ज करता येणार आहे, यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक असणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या खास व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणाने म्हणजेच म्हाडाने यंदाच्या सोडतीबद्दल माहिती देण्यासाठी आठ ऑगस्टला एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं होतं. या प्रसिद्धीपत्रकात म्हटल्याप्रमाणे नऊ ऑगस्टपासून नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. चार सप्टेंबरला रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आपण अर्ज करू शकता. तसंच प्राधिकरणाने एका निवेदनात जारी केल्यानुसार तेरा सप्टेंबरला तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला या सोडतीचा निकाल सकाळी अकरा वाजता जाहीर होऊ शकतो. आता आपण बघूया आपल्या आर्थिक उत्पन्नानुसार प्रत्येक गटासाठी कोणत्या प्रकारची आणि किती प्रमाणामध्ये घरं उपलब्ध आहेत. तर मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यंदाची म्हाडाची सोडत मुंबई विभागात दोन हजार तीस घरांसाठी असणार आहे. यामध्ये सर्वाधिक घरं ही मध्यम उत्पन्न असलेल्या श्रेणीतील कुटुंबांना आहेत, म्हणजे सातशे अडुसष्ट घरं ही मध्यम उत्पन्न असलेल्या श्रेणीतील कुटुंब त्यासाठी अर्ज करू शकतात. त्यापाठोपाठ अल्प उत्पन्न म्हणजे कमी उत्पन्न असलेली कुटुंब सहाशे सत्तावीस घरांसाठी अर्ज करू शकतात. आर्थिकरित्या दुर्बल श्रेणीमध्ये येणारी कुटुंब तीनशे एकोणसाठ घरांसाठी अर्ज करू शकतात आणि सर्वात कमी घरं ही उच्च उत्पन्न असलेल्या श्रेणीतील कुटुंबांसाठी आहे, ज्याची संख्या आहे दोनशे शहात्तर. यामध्ये मध्यम उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी दोन बी एच केची घरं उपलब्ध असतील, उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी तीन बी एच केची घरं उपलब्ध असतील, तर अल्प आणि आर्थिकरित्या दुर्बल असलेल्या श्रेणीतील गटांसाठी वन बी एच केचं अपार्टमेंट खरेदीसाठी उपलब्ध असेल. या सगळ्या घरांची किंमत कोणत्याही एका स्टँडर्ड मानकानुसार तयार केलेली नाही, तर स्थानानुसार किंमत बदलू शकते, हे सुद्धा आपण लक्षात घ्या. आता आपण बघूया तुमच्या आर्थिक उत्पन्नानुसार नेमकं आपण कुठल्या श्रेणीसाठी अर्ज करू शकता. तर प्राधिकरणाने दिलेल्या माहितीनुसार जर आपलं कौटुंबिक उत्पन्न हे सहा लाखापर्यंत असेल तर आपण आर्थिक दुर्बल गटातून अर्ज करू शकता. सहा ते नऊ लाखादरम्यान जर आपलं कौटुंबिक उत्पन्न असेल तर आपण अल्प उत्पन्न या श्रेणीतून अर्ज करू शकता. नऊ ते बारा लाखादरम्यान जर आपलं कौटुंबिक उत्पन्न असेल तर आपण मध्यम उत्पन्न असलेल्या श्रेणीतून अर्ज करू शकता आणि बारा लाखांहून अधिक जर आपलं उत्पन्न असेल तर आपण उच्च उत्पन्न असलेल्या गटातून अर्ज करू शकता. इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी की पती पत्नीचं जे एकत्रित उत्पन्न आहे ते त्या कुटुंबाचं उत्पन्न म्हणून मोजलं जाईल. अर्जदाराच्या भावंडांचं किंवा पालकांचं उत्पन्न यामध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही.
आता आपण जाणून घेऊयात की म्हाडाची यंदाची जी सोडतीमधली घरं आहेत ती नेमकी कुठल्या भागात असणार आहेत. तर प्राधिकरणाने दिलेल्या माहितीनुसार यंदाची सोडत ही विक्रोळी, मालाड, गोरेगाव, पवई आणि वडाळा या भागातील घरांसाठी असणार आहे. आता आपण वळूयात मुख्य मुद्द्याकडे. या सोडतीमधील घरांची किंमत किती असणार? तर आर्थिकरित्या दुर्बल गट किंवा अल्प उत्पन्न असलेल्या श्रेणीतील कुटुंबांसाठी जी वन बी एच के चे फ्लॅट्स आहेत त्याची किंमत ही तीस लाखापासून सुरू होईल. तर उच्च उत्पन्न असलेल्या गटासाठी असलेले थ्री बी एच के चे फ्लॅट हे एक कोटी किंवा त्याही पेक्षा जास्त किमतीचे असू शकतात. याविषयीची माहिती आपल्याला आठ ऑगस्ट रोजी जाहीर झालेल्या प्रसिद्धी पत्रकात नेमकी आणि अचूक समजू शकेल. आता आपणही जर म्हाडाच्या या घरांसाठी अर्ज करू इच्छित असाल तर नेमका अर्ज कुठे करायचा, कसा करायचा हे आपण जाणून घेऊया. यंदा म्हाडाची जी अर्जाची प्रक्रिया आहे ती संपूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. अर्जदार हे म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण अर्ज करू शकता. तत्पूर्वी आपल्याला नोंदणी करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी म्हाडाने एक विशेष मोबाईल ऍप्लिकेशन सुद्धा तयार केलेलं आहे. त्या ऍप्लिकेशनचं नाव आपण स्क्रीनवरती पाहू शकता. आपल्या अँड्रॉइड आणि I O S फोनमध्ये म्हणजेच ऍपलच्या फोनमध्ये सुद्धा आपण हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. गुगल प्ले स्टोअर किंवा ऍप स्टोअर वरती आपल्याला हे ऍप्लिकेशन मिळेल. म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत अगोदरच चार लाखाहून अधिक अर्जदारांनी नोंदणी केली आहे. लक्षात घ्या, आपल्याला या ऍप वरती किंवा संकेतस्थळावरती नोंदणी केल्यानंतरच म्हाडाच्या घराच्या सोडतीसाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे नोंदणी करणं हे मस्ट आहे. आता आपल्याला अर्ज करताना नेमकी कोणती कागदपत्र आवश्यक असतील हे जाणून घेऊयात. सरकारी काम आहे त्यामुळे भरमसाठ कागदपत्र असं नाही, आपल्याला नेमकी मोजकी कागदपत्र आपल्याकडे ठेवायचे. त्यातील महत्वाची म्हणजे आपलं Aadhaar card, PAN card, domicile certificate, आयकर परताव्याचा प्रमाणपत्र म्हणजेच आपलं I T R certificate. लक्षात घ्या, जर तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर अर्ज करणार असाल तर तुम्हाला तुमच्यासोबतच आपल्या जोडीदाराचं सुद्धा Aadhaar card, PAN card, domicile आणि I T R ही सगळी कागदपत्र आपल्याला सादर करावी लागतील. याशिवाय जात प्रमाणपत्र किंवा आपण जर एखाद्या स्पेशल कोटातून अर्ज करणार असाल तर त्यासाठीचे पुरावे किंवा त्यासाठीचं प्रमाणपत्र हे सुद्धा आपल्याला सादर करावं लागेल.
त्याशिवाय एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो आधार कार्ड क्रमांक आहे तो आणि आपला मोबाईल नंबर हे लिंक असले पाहिजे. त्याशिवाय आपल्याबरोबर संपर्क साधण्यासाठी आपल्याला एक ईमेल I D सुद्धा द्यावा लागणार आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या कागदपत्रांची, प्रमाणपत्रांची प्रत जोडणार आहात, ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे, त्यामुळे हे सगळे फोटो, हे सगळे स्कॅन केलेले डॉक्युमेंट सुद्धा स्पष्ट असतील, क्लिअरली व्हिजिबल असतील याची आपल्यालाच काळजी घ्यायची आहे. त्यावरील बारकोड, त्यावरील नावं ही स्पष्टपणे दिसायला हवी, याची आपण अर्ज भरताना नक्की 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 काळजी घ्या.
आता आणखी एका गोष्टीची अनेकांना चिंता असते, ते म्हणजे आपण जेव्हा घरांसाठी अर्ज करणार आहोत तेव्हा अनामत रक्कम म्हणजे आपण डिपॉझिट किती भरायचंय. तर म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी जे डिपॉझिट होतं तेच यावर्षी सुद्धा कायम असणार आहे. म्हणजेच आपण आर्थिकरित्या दुर्बल गटातून जर अर्ज करणार असाल तर आपल्याला पंचवीस हजार रुपयांचं डिपॉझिट भरावं लागेल. आपण अल्प उत्पन्न असलेल्या श्रेणीतून अर्ज करणार असाल तर आपल्याला पन्नास हजार रुपयांचं डिपॉझिट भरावं लागेल. मध्यम उत्पन्न असल्यास एक लाख आणि उच्च उत्पन्न गटात जर आपण येत असाल तर आपल्याला दीड लाख रुपयांचं डिपॉझिट भरावं लागणार आहे.
तर म्हाडाच्या घरांसाठी आपण अर्ज कसा करायचा, डिपॉझिट किती भरायचं, कागदपत्र कुठली दाखवायची, ही सगळी माहिती पाहिली. आता मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेला एक वादग्रस्त मुद्दा देखील पाहूया. यापूर्वी जेव्हा म्हाडाच्या घरांसाठीची जाहिरात, प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं जायचं, त्या दिवसापासून ते अर्जाची शेवटची तारीख येईपर्यंत साधारण पंचेचाळीस दिवसांचा अवधी दिला जायचा. काही वेळेला यामध्ये मुदतवाढ सुद्धा देण्यात आली होती. मात्र यावेळी मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, अर्ज करण्याची सुरुवात ही नऊ ऑगस्टला होणार आहे आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही चार सप्टेंबर असणार आहे. त्यामुळे मोजून फार फार तर सव्वीस दिवसांचा अवधी आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यामुळे जी कागदपत्र आवश्यक आहेत, जे प्रमाणपत्र आवश्यक आहेत, त्याची जमवाजमव करण्यासाठी अर्जदारांची निश्चितच धावपळ होऊ शकते. त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यापूर्वी अशी प्रक्रिया होती किंवा एक अशी प्रोसेस आपण फॉलो करत होतो की ज्यामध्ये जर समजा जर म्हाडाच्या लॉटरीमध्ये तुम्हाला ती सोडत लागली, एखादं घर तुमच्या नावे तुम्ही जिंकलात, तर त्यानंतर सुद्धा काही महत्त्वाची कागदपत्र आपण सादर करण्याची मुभा होती. पण यावेळी तुम्हाला मुळातच अर्ज करताना सगळी कागदपत्र सादर करायची आहेत, पात्रता निकषांमधून आपण पात्र ठरल्यावरच आपण अर्ज करू शकणार आहात. त्यामुळे एकतर सव्वीस दिवसांचा कमी कालावधी आणि त्यामध्ये जमवाजमव सगळ्या गोष्टींची करायची, म्हणजे अगदी डिपॉझिट पासून ते आपले कागदपत्रांपासून सगळ्या गोष्टी एकत्र करण्यासाठी लोकांची, अर्जदारांची धावपळ होऊ शकते.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की येत्या काळात महाराष्ट्र विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. त्यामुळे निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्याआधी म्हाडाची सोडत सरकारला जाहीर करायची, त्यासाठी सरकार आग्रही आहे आणि म्हणून ही सगळी प्रक्रिया वेगाने केली जाते का अशी चर्चा सुद्धा सध्या जनसामान्यांमध्ये होतीये. याविषयी Loksatta ने जेव्हा म्हाडाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की यंदाची संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्याशिवाय या अगोदरच, म्हणजे मी मगाशी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे या अगोदरच चार लाखाहून अधिक युजर्सने ऑलरेडी नोंदणी केलेली आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने डॉक्युमेंट सुद्धा वेगाने मिळवू शकता, प्रक्रिया सुद्धा वेगाने पार पाडू शकता. त्यामुळे हा सव्वीस दिवसांचा वेळ जो दिलेला आहे तो पर्याप्त वेळ आहे, ती मुदत पुरेशी आहे अशी माहिती म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आपलं याविषयीचं नेमकं काय मत आहे, तुम्हाला या मुदतीबद्दल नेमकं काय वाटतंय, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींमुळे म्हाडाच्या घरांसाठी, म्हाडाच्या सोडतीसाठी घाई केली जाते का, याविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आपणही अर्ज करणार असाल तर ही महत्त्वाची माहिती आपल्याला उपयोगी पडतीये का, तुम्हाला अर्ज करायचा नसेल, तुमच्या ओळखीत कोणी अर्ज करणार असेल तर त्यांच्याबरोबर तुम्ही नक्की ही माहिती शेअर करा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून आमच्यापर्यंत आपल्या प्रतिक्रिया पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाहत रहा loksatta live.